आता आम्ही हरिहरेश्वरवरून जेट्टीला चाललेलो आहोत. तेथे गेल्यानंतर आपली गाडी ही त्या होडीमध्ये टाकून ही पलीकडे नेली जाते. तर चला.
आम्ही हरिहरेश्वरला आल्यानंतर ममता मातोश्री लॉज येथे रात्रभर राहिलो. सकाळी श्रीदेव हरिहरेश्वर दर्शन घेतले आणि जेट्टीकडे निघालो.
हा लय राडा भारी गाव झालं.
हरिहरेश्वरला पाऊस पण चालू होता. मागील व्हिडिओमध्ये आपण श्रीदेव हरिहरेश्वराचे दर्शन पण घेतलेले आहे. तेथील व्हिडिओ पण मी बनवलेला आहे. आता आपण जेट्टीकडे जाणार आहोत. श्रीदेव हरिहरेश्वर, तालुका श्रीवर्धन, जिल्हा रायगड, महाराष्ट्र.
इकडचे लोक आपल्या सगळ्यात भारी आपल्या.
हा आहे जेट्टीकडे जाणारा रस्ता. श्रीदेव हरिहरेश्वरपासून जेट्टी थोड्याच अंतरावर आहे.
हा ती खाडी
कोकण म्हटले की एकच नंबर, खूपच छान.
नाही नाही खाडी हा नाही नाही ना ते
समोर दिसते ती खाडी आणि जवळच आलेली जेट्टी. आम्ही जेट्टीला आल्यानंतर पाहिले तर जहाज हे निघाले होते. जहाज निघून पाच मिनिटं झाले होते.
थांबलेले थांबले होते ना. हा जायचे पुढे जाऊन द्या ना. अरे निघले निघले निघले, पाच मिनिटं उशीर झाला.
जहाज परत येऊस तर आम्ही आमची तवेरा गाडी एक साईडला लावून दिली आणि मग तिकीट काढायला गेलो. पलीकडे बानकोटला जाण्यासाठी आम्हाला एकशे नव्वद रुपये द्यावे लागले. हा आहे हरिहरेश्वर जेट्टीचा परिसर. जेट्टीवर जहाज येतात आणि आपल्या गाड्या ह्या जहाजामध्ये टाकून आपल्याला पलीकडे बानकोटला जाता येते. खूपच छान परिसर आणि खूपच रमणीय. कोकण म्हटले तर एकच नंबर. काही जहाज असे लावून दिलेले आहे, जास्त गर्दी असल्यानंतर यांचा उपयोग केला जातो. आता आम्ही ह्या जहाजामध्ये बसून पलीकडे बानकोटला जाणार आहोत. तुम्ही पण माझ्याबरोबर चला. माझ्या मुलीने पण फोटो काढण्याचा आनंद मनसोक्त घेतला. पलीकडच्या साईडला असलेले बानकोटवरून हे जहाज हरिहरेश्वर जेट्टीला आलेले आहे.
हरिहरेश्वर जेट्टीवर जहाज आल्यानंतर जहाजात आलेले सर्व हे आपल्या मार्गाने निघतात. येथे पावसाची पण रिमझिम चालू होती. आम्ही आमची तवेरा गाडी ही ह्या जहाजामध्ये टाकून पलीकडे बानकोटला जाणार आहोत. तुम्ही बरं माझ्याबरोबर चला.
मासे राहते, मासे मासे राहते, मासे.
जहाजामध्ये आलेल्या गाड्यांना पण वर येण्यास थोडी कसरत करावी लागते, कारण येथे पाऊस पण चालू आहे.
नाही नाही, त्याच्यामुळे लिमिट असतं त्यांसाठी, असं थोडंच असतं.
नॅनो म्हणा, पिकअप आहे, तसेच तवेरा, स्कॉर्पिओ, तसेच एर्टिका अशा बऱ्याचशा गाड्या ह्या बानकोटवरून हरिहरेश्वर जेट्टीवर आल्या आहे आणि त्यांच्या परीने त्या मार्गस्थ होत आहे. आता आमची तवेरा गाडी ही ह्या जहाजामध्ये आत घेऊन चाललेलो आहोत पलीकडे जाण्यासाठी.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया मोरया.
लवकर या, लवकर या. आमची तवेरा गाडी ही या जहाजात घेऊन आलेलो आहोत. येथे पाऊस पण चालू आहे. सर्व गाड्या ह्या पद्धतशीर लावलेल्या आहेत, तसेच आमची तवेरा गाडी पण आम्ही पद्धतशीर लावून दिलेली आहे. आता आम्ही वरच्या मजल्यावर जाणार आहोत जहाजाच्या. सुवर्णदुर्ग शिपिंग व मरीन सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड. आता आम्ही जहाजाच्या वरच्या मजल्यावर चाललेलो आहोत.
चला आता आपण वर जाऊ.
वरून वातावरण हे एकच नंबर दिसते. तुम्ही पण माझ्याबरोबर चला. वर आल्यानंतर जहाजातून साईडचे वातावरण पहा, खूपच सुंदर आणि खूपच छान वाटते, मन प्रसन्न झाले.
आता आम्ही ह्या बोटीमध्ये बसून पलीकडे बानकोटला जाणार आहोत.
वरून वातावरण हे इतके सुंदर दिसते की आम्ही घरच्यांना फोन लावून त्यांना व्हिडिओ कॉलमार्फत, घरच्यांनी पण व्हिडिओ कॉलमार्फत आनंद हा मनसोक्त घेतला. हे आमचे पाहुणे लक्ष्मण भाऊ कोले. डिझेलवर चालणारे जहाज आम्ही आता निघलेलो आहोत बानकोटला. हरिहरेश्वर जेट्टीवरून आपण बानकोटला ज्यावेळेस खाडीतून जातो त्यावेळेस आपल्याला पाच किलोमीटर अंतर हे कापावे लागते.
निघले निघली निघली.
आता आम्ही जेट्टीवरून निघालो आहोत. पावसाची संततधार चालू असल्यामुळे वातावरण पण खूप छान होते, खूप प्रसन्न वाटले.
नीट धरा मोबाईल, नीट धरा मोबाईल, कडाकडाला राहायचं नाही, जास्त नाही करायचं.
हे आहे ड्रायव्हर भाऊ. जहाजातून प्रवास करणे म्हणजे एक आनंदच वेगळा असतो. माझ्या मुलाने पण खूप छान आनंद घेतला.
दाद्या
हरिहरेश्वर जेट्टी ते बानकोट, बानकोट ते हरिहरेश्वर जेट्टी, ड्रायव्हर भाऊची दिवसभर ड्युटी चालू असते.
पाय किती लांब आलो आपण, पाय त्या कोपऱ्यावर होतो. दाद्या मोठी चालीचा भाऊ, काय आनंद वाटत राहिला मला का? वा वा वा.
मुलाच्या आनंदामध्ये आपला आनंद आहे. कोकणातील आणखी काही व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. सर्व व्हिडिओ तुम्ही नक्की पहा.
माझ्या मुलीला आणि मुलाला तसेच माझ्या फॅमिलीला जहाजात बसल्यानंतर इतका आनंद झाला की तो खूपच म्हणले तरी चालेल.
दे इकडे bye बाय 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 दादा.
वरील आनंद घेतल्यानंतर आता आम्ही खाली जाणार आहोत. हे आहे झिंगे, याची भाजी बनवली जाते. हे आहे जहाजाचे मशीन. चला आता आपण बाहेर जाणार आहोत, जिथे आपल्या गाड्या लावलेल्या आहेत तेथे. ह्या जहाजामध्ये टू व्हीलर गाडी, थ्री व्हीलर गाडी आणि फोर व्हीलर गाडी ही त्यांच्या लोडिंगच्या हिशोबाने हरिहरेश्वर जेट्टीवरून बानकोटला घेऊन जातात. तसेच कोकण म्हटले की खूपच सुंदर अशा ह्या कोकणला एक वेळ अवश्य भेट द्या आणि ह्या जहाजामध्ये बसण्याचा आनंद नक्की घ्या. अशा पद्धतीने आम्ही जहाजामध्ये बसण्याचा आनंद हा मनसोक्त घेतला. माझी आई आणि माझी मुलगी पण खूप खुश झाले. आता आम्ही हरिहरेश्वर जेट्टीवरून पाच किलोमीटर अंतरावर असलेले बानकोटला आलेलो आहोत. आता आम्ही पुढे केळशीला जाणार आहोत. लवकर तुमच्यासाठी केळशीचा व्हिडिओ पण घेऊन येणार आहे, तो पण नक्की पहा. लवकरच केळशीचा श्री महालक्ष्मी देवस्थान न्यास केळशी नक्की पहा. सो हा हरिहरेश्वर टू बाणकोट असा केलेला जहाजाने अविस्मरणीय प्रवासाचा व्हिडिओ तुम्हाला जर नक्की आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल बटन नक्की प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. खरंच कोकण एकच नंबर, यावा कोकण आपलासा.
<laughs>